हे बघा, कुकरला पेज लावलेली, असं लागतं थोडंसं, कुकरला पण लागतं झाकणाला त्याची. हे ना तांदूळ, उकडे तांदूळ आहेत ना, त्याची पेज आहे. उकडे तांदूळ ना मिक्सरला मी बारीक केलं, असं भात भात राहतो ना, मला नाही आवडत म्हणून मी हे बघा उकडे तांदूळ मिक्सरला बारीक केलं आणि कुकरला लावले, 7-8 शिट्या केल्या आणि थोडं याच्यात मीठ टाकलं, जास्त नाही टाकायचं मीठ. तर आईला नेऊन देते. उकड्या तांदळाची पेज हे बघा मस्त होते, चविष्ट लागते एकदम. बारीक केली ना जास्त चावायची पण गरज नाही, मी गरम गरमच प्यायची मस्त अशी. आम्ही कधी नाश्ता नाही केला, आज सकाळी नाश्ता नाही केला, टोस्ट बटरच खाल्ले. नाश्ता नाही केला तर आम्ही पेज पितो. मला आई पेज पिते, मी मला बघा पेज मस्त लागते. हे बघा आज ना नाना आणि ना ते गावाले दोघे जण आलेत. ती झाडं तोडली, काटेरी झाडं होती ना बोगनवेलची ती, कारण आम्ही आज कुंपण करून घेतो त्यांच्याकडून. चिऱ्याचं कुंपण करायला ना वेळ नाही, म्हणजे मिस्टर पाहिजे होते तिथे, मिस्टरांना काय सुट्टी नसते म्हणून ते बोलले जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी करेन, तोपर्यंत गुरं वगैरे आतमध्ये येतात आणि झाडं वगैरे खातात म्हणून आम्ही फक्त ते बांबू लावतात ना, म्हणजे ठोंबे बोलतात त्याला, आम्ही त्याचं कुंपण करून घेणार आहे. ह्यांना पण वेळ नसतो, पण आज 2 दिवस ना पाऊस नाही पडला म्हणून त्यांना वेळ भेटला, म्हणून त्याला बोलले, ते बोलले तुमचं आम्ही कुंपण करून टाकतो 2 दिवसात. आणि झाडांना काटेरी आहेत म्हणून ते ना रशीने खेचून तिकडे नेऊन टाकतायत.
आणि ती बाकी मंगेरान घेऊ का एकटी करून.
ती वेलीच अडकल्यात.
बाहेर पडतो आता.
आता लावायचाच नाही आता.
चिऱ्याचं बांधकाम करायचं आहे.
हा चौथं 2 वर्ष तरी चांगला.
हां हां, तेच ना, ते रिटायर होऊन येतील तेव्हा, कारण त्यांना सुट्टी नसते म्हणून.
हा त्याला सुट्टी पाहिजे.
हां ना, ते इथे पाहिजे, मी काय येऊन करणार.
आता ते काय हे बघा, तो हा जागा काय कंपाऊंड करतो चालू आहे आमचा राजू करतोय कंपाऊंड.
हां हां
तो हा ह्यांचा पाहुणे ते हा ते कांदळगावकर म्हणून ते बावडी मारली.
हां, ते पाहुणे. हां हां, कांदळगावकर. अच्छा अच्छा, हां बघितलं का बावडी?
हा बावडी मारली. आता हे करतायत, आता काय हे चालू पुढे जाऊन सांगतो, हे काम करतात ते जाऊन सांगतो.
हां, हळू आलं आहे, जाईपर्यंत एकदा भाजी करणार. खूप येणार तसं येतं आहे.
काय नाही तर मासा तो आपला खाऊन घेऊ काय
काम चालू आहे, तिघंजणं करतायत. झालं एवढं आमचं कुंपण करून.
नाही तिथे जाऊ आणि रस्त्याकच करतात पुढे ते चार कांदा मागायची दुकान द्या सांगा
पुराचा नाही
नाही. आता तो आता इथं जिंक्या घाला हनते आणि एक सांगा करा हळी यात लागतं
बहीण घालतो म्हणजे सगळ्या घालतो बा.
प्रत्येका घालतो ना तर पीठ राहता ना मरे.
घालायचं नाही.
मोठो दांडको असता तर हय एक सोडून सोडतो हळद चालता आणि पीठ घातल्यामुळे सरळ येता म्हणजे का वडान.
हे बघा, त्यांना नाश्त्यासाठी ना उपमा दिला मी, शिरा नको बोललेत ते. आणि काल ना त्यांचा दिवस पूर्ण ना झाडं तोडण्यात आणि काट्या गोळा करण्यातच गेला कालचा दिवस. आणि आज दुसरा दिवस. आता आज लवकर आले ते जरा सकाळी, आणि कारण पावसाच चिन्ह बोलले, पाऊस पडला तर परत काम थांबेल म्हणून. आणि आता नाश्ता करतायत.
बघूया आता हंता तो गेले तो अजिंक्याक चांगले पाठवून दिले आपल्या कामासाठी गेलो.
होय बरं नाही ना, अजिंक्य आणतो विजय असा लहरिया मनात तिला तर ते हुशार ते, मनात तिला आणूचा तर आणणार.
हा गोडग्यातूनच जाऊ खाया.
होय. नाही, इथून हा ना रस्ता आपल्या कणकवली घोडगा त्या साईडने येतात.
हा हा.
नदीच्या पहिलाडी तिकडे घोडग्या.
गोडग्या हो, नाही तर पहिल्या गोडग्या.
हां.
थंयसून रावता.
हां, कडावल बिडावल आवळेगाव. गडगडत आहे. आकाश एकदम मोकळं आहे तरी पण गडगडत आहे. काम चालूच आहे. सासूबाई बघा आमच्या हसतायत. सासूला आमच्या ना गावी पावसात खूप आवडतं आणि तिला बोलायला कोण माणसं असली तर जास्तच आवडतं, त्यामुळे ते हसतंय बघा. सगळे तिच्यावर गप्पा मारतात आले आहेत ते. हे बघा आता ना पाऊस पडतोय. सकाळी ऊन होतं, मग असं ढगाळ वातावरण होतं आणि आता बघा पाऊस पडतोय मस्त. काम चालूच आहे आमचं. ते जेवायला गेले घरी. नमस्कार मंडळी, गावच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप आणि मनापासून स्वागत. आणि दुपारचे ना 1 वाजून गेले. प्रथम तुम्हाला गुड आफ्टरनून. व्हिडिओला ना मी काल सुरुवात केली. तुमचं आमच्या ना काम चालू आहे आणि ते काट्या वगैरे गोळ्या करेपर्यंत ना कालचा दिवस असाच गेला. थोडंसंच काम झालं. ते ठोंबे बोलतात आमच्याकडे, ते काट्या असं लावतात त्याला ठोंबे बोलतात. ते आणले तोडून, परत ते बांबू ते लागले, ते पण ते विकत आणले. आणि ते आज कामाला सुरुवात केली. थोडं झालं, अजून थोडं आहे. थोडं म्हणजे अर्धं काम झालं, अर्धं आहे. मला जरा आणि आता ना मी जरा आत्याकडे गेलेली, भाजी द्यायला आत्याला. इथे भिजली मी. पाऊस येतोय येतोय जातोय, पाऊस येतोय जातोय. आणि शेंगबटाट्याची भाजी, गवारीची भाजी बनवली. भात आहे कालचा भात आणि आमटी आहे. तर आता नाचणीची भाकरी भाजूया. रोज तांदळाची असते, आवडते नाचणीची पण भाकरी, पण ती कशी गरम गरमच खायला पाहिजे. काम करणाऱ्यांना चहा नाश्ता देईपर्यंत. आणि तुम्हाला नमस्कार नाही बोललेला, म्हटलं चला नमस्कार बोलूया जेवण करता करता. गावी असलं तरी खूप प्रॉब्लेम असतात बघा, कामं पण असतात, प्रॉब्लेम असतात. आता मिस्टर इथे नाही आहेत पण मी काम करून घेते. त्यांना सांगितलं नानांना कुंपण करा. चिऱ्याचं कुंपण करायचं होतं आम्हाला, पण ना वेळ नाही, मिस्टरांना सुट्टी नाही मिळत, त्याच्यामुळे ते राहून जात आहे. म्हटलं चला तर पण ते करूया. गुरु ना झाडं वगैरे काय लावलेले ठेवत नाही. जेवण वाढलं, शेंग बटाट्याची भाजी, नाचणीची भाकरी आणि गवारीची भाजी. आणि बाहेर ना पत्र्यावर आवाज येतो ना, तो पाण्याचा येतो, वरून ना पाणी पडतं. आणि हे बघा आम्ही ते ना खिडकीच्यावरती पत्रा आहे, दिसते की नाही, हा बघा त्याचं पाणी पडतं, त्याच्यावर तर टपटप आवाज येतो. कुंपणचं काम झालं, अर्धं झालं. काल सुरुवात केलेली त्यांनी बांबू वगैरे आणायला. परत ते ह्याला ठोंबे ह्याला ना ठोंबे बोलतो आमच्याकडे, ह्या काट्यांना. ते गोळा केले आणि आता काम चालू केलं सकाळी लवकर येऊन. बघा तिकडे काम चालू आहे, ही पाठच्या साईडला आहे, इथून गुरं वगैरे येतात. बघा पाऊस तर बघा, वा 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 वा. बघा पार्थ बसला टेरेसवर आम्ही. अरे बापरे, पाऊस बघा, पाऊस लय कोसळतोय. हे आमच्या घरासमोरचा व्ह्यू हा, ते समोर हायवे आहे, गाड्या असतात बघा, बारीक बारीक दिसतं ना छोट्या छोट्या. मस्त पाऊस पडतोय. होय, आणि त्या आमच्या ओढ्याला पाणी आलं, ते बघा गदूळ दिसतंय ना नारळाच्या झाडाच्या मागे. आता पावसात कमी जात नाही खाली, व टेरेसवर आहे मस्त. आणि आमची बावडी पण भरत आले, दाखव दिसतंय. ते काम चालू आहे बघा तिथे. तिथे झाडं इथे समोरची तोडून टाकली, चिऱ्याच्या मागे होती ना झाड. मस्त.
असं घ्या, असं घ्या. ते हाताक नाही लागत पाणी. थांबा. मग मी. अरे लागलं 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 लागलं. वा वा वा, मस्त. पार्थ रोज संध्याकाळचा येतो गप्पा मारायला, छान वेळ जातो. संध्याकाळ झाली, आता ना मी त्यांना चहा बनवायला जाते. पाऊस बघत बघतच व्हिडिओ संपवते. आजचा दिवसभराचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूया छानशा गावच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.